श्रीराम समर्थ साधक बंधूंना आत्मज्योतींना साष्टांग प्रणाम आज नऊ सर्वप्रथम सर्वांना गुढीपाडवा व चैत्र नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा श्री महाराज आपल्याकडून खूप खूप नामस्मरण करून घेऊ द्या अशी त्यांच्याकडे त्यां त्यांच्या चरणी प्रार्थना द्या आजचे प्रवचन संत हे भगवंताची आठवण देण्याचे कार्य करी असतात श्री महाराज काय बोध करतात ज्याला सत्याचे ज्ञान झाले तो सर्वज्ञच बनला आणि जे या सत्याला धरून राहतात ते संत होत संत आपल्याला मार्ग दाखवायला तयार असतात परंतु आपला अभिमान आड येतो आणि आपण संतांना नावे ठेवतो एक जण संतांना उद्देशून म्हणाला तुम्ही आमचे नुकसान करता अपकार करण्यावरही करण्यावरही उपकार करायला सांगून आम्हाला मेषपात्र करता वास्तविक आपल्या संतांनी कर्मांचा ढीक पडला आहे पण त्यांच्या आणि आपल्या कर्मामध्ये फरक आहे राम करता या भावनेने त्यांनी कर्म केले आपण मी पणाने करतो म्हणून कर्म आपल्याला बंधनकारक असते <coughs> बनते संतांची कामगिरी कुणाला दिसत नाही आणि आमची फक्त दिसण्यापुरतीच असते त्यामुळे ती पुरी पडत नाही एखादा पुष्कळ ज्ञानी झाला पण ते ज्ञान जर वृत्तीत उतरले नाही तर त्याचा काय उपयोग जगाचे खरे स्वरूप समजून घेण्यासाठी जो सुखदुःखाच्या जाळ्यात सापडला नाही त्याच्याकडे जावे जो तो साक्षीत्वाने राहून जगापासून अलिप्तच राहतो कर्म करूनही तो अलिप्त राहतो आपण मात्र सुखदुःखात गुरफटून जातो संतांचे अंतःकरण शुद्ध असल्यामुळे त्यांची शिव्यांची भाषा सुद्धा न बोचणारी किंबहुना आशीर्वादरूपच ठरते सत्पुरुष काही विद्वान नसतात अति विद्वान मनुष्य कोणी सत्पुरुष झालेला ऐकवी ऐकविता ऐकावी ऐकावीत नाही कुणी आठव्या आठव्या वर्षी घरातून निघून जातो तर कुणी लग्नातून पळून जातो तर कुणाला लिहायला वाचायलाही येत नाही असे लोक सत्पुरुष झालेले आढळतात संतांनी देह सोडल्यावर सुद्धा लोकांना त्यांचे अस्तित्व भासते लहान मूल बाहेर खेळत असते परंतु मध्येच त्याला आईची आठवण होऊन तिच्याकडे धावते याचा अर्थ असा की मुलाला आईचे सूक्ष्म सरण सतत असते तसा भगवंताचा चटका तशी त्याच्या अस्तित्वाची जाणीव तशी त्याची निष्ठा आपल्या जवळ पाहिजे की मनुष्य वेडा बनतो त्या स्थितीत त्याला संत भेटला की तो निवांत होतो संत हे खरोखर आई सारखे आहेत ते आपल्याला भगवंताची आठवण देण्याचे कार्य करीत असतात सर्व जगावर संतांचे उपकार आहेत त्यांनी परमात्म्याला सगुणात आणले आणि तो आपल्याला सुसेव्य केला परमात्म्याला आपलासा करून घ्यायला नामस्मरण हे सोपे साधन आहे एकनाथी भागवत ज्ञानेश्वरी असे सोपे सद्ग्रंथ निर्माण केले आणि यथाशक्ती अन्नदान करणे हेच कलियुगात उत्तम साधन आहे असे सांगितले या चार गोष्टी आचरणात आणायचा प्रयत्न ज्याने केला त्याला काही कमी पडणार नाही नेहमी समाधानच राहील आजचे बोधवचन जग संतांशिवाय असणे शक्य नाही आम्हाला त्यांना ओळखता येत नाही जानकी जीवन स्मरणा जय जय राम